पोळी, खीर आणि गरम भात, त्यावर चितळे तुपाची धार. सणासुदीला हाच सात्विक आहार. आजच घरी आणा चितळे तूप, शुद्ध, साजूक आणि कणीदार.
कसबा वाळवे तालुका राधानगरी येथील बी एस एन एलच्या टॉवरवरून अनेक दिवसांपासून ग्राहकांना गेल्या तीन ते चार वर्षापासून सुविधा मिळत नव्हत्या. त्या पूर्ववत सुरू कराव्यात अशी मागणी भाजपच्या वतीने राधानगरी तालुका वाहतूक संघटनेचे अध्यक्ष धनाजी पाडळकर आणि कार्यकारिणी सदस्य व सामाजिक कार्यकर्ते सातप्पा धनवडे यांनी बी एस एन एलच्या मंडळ अभियंता पी एस भारमल यांच्याकडे एका निवेदनाद्वारे केली होती. निवेदनात म्हटले आहे की अनेक दिवसांपासून या टॉवरवरून सुविधा मिळत नव्हत्या, त्यामुळे ग्राहक खाजगी कंपनीकडे वळला होता. हा टॉवर सुरू केल्यास कसबा वाळवे परिसरातील अनेक गावातील ग्राहकांना या टॉवरचा फायदा होणार आहे. कसबा वाळवे गावची लोकसंख्या पंधरा हजाराच्या वर आहे. यातील तीस टक्के लोक या कंपनीचे ग्राहक आहेत. कसबा वाळवे परिसरातील गावामध्ये जवळजवळ पन्नास हजार ते पंचावन्न हजार ग्राहक या कंपनीचा वापर करतात. त्यामुळे गेल्या अनेक दिवसापासून या टॉवरवरून ग्राहकांना सुविधा मिळत नव्हत्या. त्या सुविधा ग्राहकांसाठी लवकरात लवकर सुरू कराव्यात आणि फोर जी आणि फाय जी सेवा उपलब्ध करून द्यावी अशी मागणी या निवेदनात केली होती. कंपनीचे मंडळ अभियंता पी एस भारमल यांनी निवेदन स्वीकारून येत्या पंधरा दिवसात कसबा वाळवे येथील टॉवरवरून फोर जी आणि फाय जी सेवा उपलब्ध करून देण्याचे आश्वासन दिले व भारत सरकारच्या धोरणानुसार स्वदेशी निर्मिती उपकरणे वापरून बी एस एन एलची सेवा उपलब्ध करून देण्यात येईल. ही उपकरणे फाय जी सेवेसाठी परिपूर्ण आहेत. त्यामुळे पुढील काळात कसबा वाळवे आणि परिसरामध्ये फाय जी सेवा देण्यासाठी बी एस एन एलची तयारी सुरू असल्याचे सांगितले. तसेच कसबा वाळवेत बी एस एन एलची सेवा ग्राहकांना मिळावी यासाठी कसबा वाळवे ग्रामपंचायतीने पत्रव्यवहार करणे गरजेचे असताना धनाजी पाडळकर आणि साताप्पा धनवडे यांनी ही मागणी लावून धरल्याबद्दल त्यांचे अभिनंदन करण्यात आले. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
नमस्कार, मी भारतीय जनता पार्टी धनाजी गणपती पाडळकर, वाहतूक संघटना अध्यक्ष, राधानगरी तालुका. गेली पंधरा ते वीस वर्ष कसबा वाळवेमध्ये बी एस एन एलचा टॉवर उभा केलेला आहे, पर तो टॉवरला बंद अवस्थेमध्ये असून त्या टॉवरची फोर जी व फाय जी सेवा योग्य व चांगल्या पद्धतीने मिळत नसून आता आम्ही भारतीय जनता पार्टीमार्फत बी एस एन एल ऑफिसला यांना पत्रव्यवहार करून त्यांच्याकडून फोर जी व फाय जी इथल्या लोकांना त्याची सेवा मिळण्यासाठी मागणी करत आहे आणि केलेले आहे. ही मागणी आम्हाला पंधरा दिवसामध्ये त्याने तात्कालीन सेवा पुरवली जाईल असे त्याने आम्हाला आश्वासन दिलेले आहे.
नमस्कार, मी सातापा धनवडे, भाजप कार्यकारी सदस्य. अ, गे- इथं कसबा वाळवे येथे बी एस एन एल टॉवर बसवण्यात आलेला होता. तरी गेले पाच वर्षे झाले तर नेटवर्क कमी होते, म्हणून आम्ही भारतीय जनता पार्टी यांच्या वतीने आम्ही काल निवेदन देण्यात आलेले होते. त्या निवेदनद्वारे स- तात्काळ साहेबांनी सांगितले की मुख्य अधिकाऱ्यांनी की तुम्हाला पंधरा दिवसात हे काम फोर जी फाय जी चालू करून देतो म्हणून सांगितले होते, ते दिले तिने.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.